नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Dr Sangram Patil बोलतो. मित्र हो, आपल्या राज्यामध्ये अनेक मोठ्या मोठ्या राजकीय घटना घडतात. शिवसेनेचे खासदार संजय राऊतजी जे पत्रकार आहेत, सामनाचे एडिटर आहेत आणि एक असा नेता आहे की ज्यांनी शिवसेनेची साथ सोडलेली नाही, ठाकरेंची साथ सोडलेली नाही आणि त्यामुळे त्यांना आज त्याची शिक्षा मिळालेली दिसते. तर मला प्रश्न पडला की आज देशामध्ये खरं म्हणजे कोण खुश झालेलं आहे, कोण खुश आहे आज? आज म्हणजे या काळामध्ये आज देशामध्ये आपल्याला कोण खुश दिसतं? तर मी वेगवेगळ्या ग्रुप्सकडे बघणार आहे, वेगवेगळ्या गटांकडे. बघा तुम्हाला पटतं का ते, तुमचं काय मत आहे ते देखील मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. सर्वप्रथम राजकीय पक्षांबद्दल मी बोलतो. आता राजकीय पक्ष म्हटले तर एक राज्याचा जर विचार केला तर नुकतेच काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांच्या हातातून सत्ता गेलेली आहे, पण त्यांची फक्त सत्ता गेली आहे, शिवसेना तर पक्षच फुटलेला आहे, त्यामुळे ते खुश नाहीत. पण याचा अर्थ भाजप खुश आहे का महाराष्ट्रातली? तर एवढा सगळा त्यांनी केला, बाजार केला, इतक्या सगळ्या आमदार तिकडे नेले, ह्या सगळ्या खेळी केल्या आणि त्यांच्या नेत्यालाच मुख्यमंत्रीपद मिळाले नाही. तर जे मायनॉरिटीमध्ये जे आहेत, जे फोडून त्यांनी आणले आहेत, त्यांना त्यांना सिंहासनावर बसवावं लागलेलं आहे, त्यामुळे ते देखील नाराज आहेत. आणि त्यानिमित्ताने त्यांचे जे मूळ मातृसंस्था आहे RSS किंवा हे ब्राह्मण संघटना वगैरे, हे नाराज झाले. त्यांनी मांडलं सुद्धा की ब्राह्मणांना डावललं जातं असं. मी अनेक माझे मित्र बघतो सोशल मीडियावर काही वर्षापासनं, जे मी त्यांना मेडिकल स्कूलपासून ओळखतो, जे RSS या संघटनेशी संबंधित आहेत. तर हे मांडत राहतात, त्यांच्या आपसात चर्चा चालतात की आम्हाला RSSमध्ये शाखांमध्ये हे वेगळंच शिकवलं जायचं तत्व आणि आता जे चाललेलं आहे भाजपमध्ये ते तर वेगळंच आहे. तर हे याच्यासाठी थोडं आपण RSSमध्ये काम केलं, आपण यासाठी थोडंच भाजपचे समर्थक झालो. तर अशी त्यांची कुजबूज ती आधी त्यांनी जाहीर एक्सप्रेस करायला सुरुवात केली, नंतर मग ते जाहीर प्लॅटफॉर्म्सवर ते बोलेनासे झालेत, कारण त्यांच्या लक्षात आलं की याने हे सगळीकडे पसरत आहे. तर हे त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे. RSS BJPला खऱ्या मनापासून मानणारे, ज्यांना असं वाटत होतं की this is a party with difference, या पार्टीची एक संस्कृती आहे, शुद्धता आहे, ही देशासाठी लढणारी निस्वार्थ लोकांची, प्रामाणिक लोकांची पार्टी आहे, हे कुठलंही चुकीचं काम करत नाहीत, अनैतिक काम करत नाहीत, असं ज्यांची एक धारणा होती, त्यांची धारणा ही गैरसमजामध्ये आता, म्हणजे हा गैरसमज होता आणि हे सगळं आपण जे केलं हे आपण चुकीच्या गोष्टीसाठी करत होतो अशी त्यांची भावना होते. अनेक त्यांचे नेते सोडून गेलेत. तर हे जर राजकारणाचा, राजकीय पक्षांचा विचार केला तर भाजपमधले जे नेते आहेत दुसऱ्या तिसऱ्या खालच्या फळ्यांमधले हे सगळ्यात जास्त दुखी आहेत आजकाल, कारण त्यांना कुठे बोलता पण येत नाही, त्यांना कुठले अधिकार पण नाहीत. जे काय आहे ते वरून दिल्लीवरनं मोदी शहा आदेश देतात आणि त्यांना ते पाळावं लागतं, ते तुम्हाला पटो अथवा नको पटो. मला असं वाटतं की भाजपच्या नेत्यांची अवस्था ही हे जे ज्यांच्या आता सरकार कोसळत आहेत किंवा जे विरोधात आहे यांच्यापेक्षा वाईट आहे. त्यांना काही बोलता पण येत नाही, मांडता पण येत नाही, पक्ष पण सोडता येत नाही, तर त्यांची एक घुसमट चाललेली दिसते. तर नेते, राजकीय लोक खुश नाहीत. आता हे सगळं कोण घडवून आणताय आपल्याला माहित आहे की हे सगळं दिल्लीवरनं मोदी शहा हे घडवून आणतायत. आपण लोकांचा विचार करूयात. गेल्या काही वर्षांपासून लोकांच्या मूळ प्रश्नांकडे लक्ष द्यायलाच कोणी नाहीये. म्हणजे सत्ताधाऱ्यांना तर कोणी लक्ष देऊ नये असंच वाटतं, परंतु विरोधातले लोक सुद्धा फार त्याकडे लक्ष देतात असं नाही. आणि ज्याने कोणी लक्ष घातलं की त्याला लगेच ED, CBI, income tax, न्यायालयाच्या कुठल्या तरी जुन्या केसेसमध्ये काढणार आणि त्यांना ते त्रास देतात किंवा जेलमध्ये पकडतात. तर लोक त्रासलेत. नोटबंदीपासून हा त्रास सुरू झालेला आहे मित्रांनो. नोटबंदीचं तुम्ही जे महत्व आहे ते कमी समजू नका. नोटबंदीने भारतीय अर्थव्यवस्थेचं जे कंबर मोडलेलं आहे ते अजूनही सुधारलेलं नाही. एक क्रोनिक बॅक पेन सुरू होऊन गेलेला आहे आणि एक अर्थव्यवस्था आपली पांगळी झालेली आहे. आणि तिथून जी उद्योग व्यवस्था, आपले मीडियम साईज जे उद्योग आहेत ते कोलमडलेत की ते कोलमडलेलेच आहेत आणि मेन जे बिग बिझनेसेस आहेत ते वाढत आहेत, काही मोजकेच फक्त आपल्याला माहित आहे की कोण वाढत आहे. त्यामुळे लोकांची अत्यंत याच्यात गैरसोय झाली नोटबंदीमध्ये. सरकारी नोकऱ्या जवळजवळ बंद झालेल्या आहेत आणि ज्या काय आता नवीन निघतायत त्या परमनंट पूर्वी असायच्या विथ पेन्शन, त्यांना 4 वर्षाचा अग्निवीर, हा वीर तो वीर नावाने एका आम्हीच नव्याने सुरू करतोय असं दाखवून सरकार स्वतःची फुशारकी याच्यात मिरवते आहे. म्हणजे सरकारी ज्या हक्काच्या नोकऱ्या होत्या त्या देखील आता दुर्मिळ झालेल्या आहेत. प्रायव्हेट कंपन्या ज्या होत्या त्या देखील आता बरेचसे जे उद्योग होते छोटे मोठे ते सुद्धा खालावल्यामुळे, खराब झाल्यामुळे त्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे तरुण बेरोजगार झालेला आहे. नुसतं ओपन मेरिटचेच नाही तर रिझर्वेशन, सरकारी नोकऱ्या नसल्यामुळे रिझर्वेशन असून नसून काही उपयोग नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता कोविडच्या काळामध्ये लोकांचे हाल झाले. कोविडच्या मिसमॅनेजमेंटमध्ये देशभर लोक मेले. आपण आकडे दाखवले नाहीत. दवाखान्यांची नीट व्यवस्था देशभर झाली नाही, काही राज्यांमध्ये थोडीफार झाली, परंतु लोकांचे हाल सुरू आहेत. कुठेही नीट शिक्षक भरत्या होत नाहीत की पोलीस भरत्या होत नाहीत की लोकल जे पब्लिक सर्व्हिस बोर्ड्स आहेत MPSC सारखे ते नीट होत नाहीत, UPSC मधून निघणाऱ्या पोस्ट नीट निघत नाहीत, केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या एजन्सीजमधल्या वेगवेगळ्या संस्थांमधल्या पोस्ट आता निघत नाहीत. तरुण बेहाल झालेला आहे. बेरोजगारी ही उच्चांक पॉइंटला आहे, उच्चांकावर आहे आणि अर्थव्यवस्था बूट्समध्ये गेलेली आहे. डॉलरची किंमत जेवढी अपेक्षित होती अच्छे दिनच्या वाद्याप्रमाणे त्याच्यापेक्षा डबल झालेली आहे, 80 क्रॉस झालेला आहे डॉलर. आणि उद्योजक जे आहेत ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर कॅश असते असे बरेचसे उद्योजक, बहुसंख्य लोक आता देश सोडतायत. ही आता लेटेस्ट गोष्ट आहे, कारण त्यांना उद्योजकांना भविष्य लवकर दिसतं. सगळ्यात आधी बिझनेसचे जे लोक असतात त्यांना भविष्य कळतं, इकॉनॉमिक भविष्य, देशात काय होणार आहे हे त्यांना कळतं आणि ते पटापटा देश सोडतायत. ते अशा देशांमध्ये जातात की जिथे त्यांना थोडं सोपं होईल, बिझनेस करता येईल, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्स करता येईल. म्हणजे ते आपल्या देशातला पैसा घेऊन आता बाहेर निघतायत. एवढंच नाही, मोदीजींचे मित्र अंबानींनी देखील लंडनमध्ये मोठा इथे मॅन्शन घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही परिस्थितीचं गांभीर्य किती आहे हे लक्षात घ्या, कारण देशामध्ये इथून पुढे काय होईल हे त्यांना आधी कळतंय. त्यांचं प्रेडिक्शन्स हे नेहमी पुढे असतात आपल्यासारख्या लोकांपेक्षा. तर पुढचं जे आहे, यंत्रणा ज्या आहेत आपल्या देशातल्या, म्हणजे लोक खुश नाहीत, पॉलिटिकल पार्टी खुश नाहीत, यंत्रणा काय करतायत? मित्र हो, आज अशी कुठली यंत्रणा आहे भारतात, शासकीय यंत्रणा, की जी संविधानाप्रमाणे अगदी भेदभाव न करता काम करते आहे? एक यंत्रणा अशी नाहीये ना. पोलीस, मीडिया समजा प्रायव्हेट असतात, मीडिया काम करत नाहीये, पोलीस खातं करत नाहीये, कोर्ट सुद्धा आजकाल जस्टिस लोयांच्या प्रकरणानंतर आणि वेगवेगळ्या मॅटर्समध्ये असं दिसतंय की मोदी सरकारच्या विरोधात किंवा भाजपच्या लोकांच्या विरोधात जजमेंट द्यायला घाबरतायत. ही चर्चा मी आंतरराष्ट्रीय मीडियावर ऐकली आणि ते मी तुम्हाला सांगतोय. हे केवळ माझं मत नाही, तर हे एक्सपर्ट लोकांचं मत आहे. याच्यात कोर्टाचा कुठेही अवमान मला करायचा नाही, उलट कोर्टाची परिस्थिती सुधारावी, त्यांच्याबद्दल आदर वाढावा याच मी मताचा आहे. परंतु परिस्थिती उलटी आहे. विरोधक ज्या पार्टीज आहेत, पक्ष आहेत, यांच्यासाठी राखून ठेवले जातात निर्णय. यांच्या गोष्टी कशा अवघड होतील अशा प्रकारचे निर्णय येतात. मात्र भाजप यांच्यासाठी निर्णय चांगले येतात, त्यांच्या फेवरमध्ये येतात. म्हणून याला संजय राऊत यांनी म्हटलं होतं की हा दिलासा घोटाळा आहे की काय कोर्टांचा. इथपर्यंत विरोधकांच्या मनात आणि जनतेच्या मनात कोर्टाची प्रतिमा खराब झाली. तर माझा एक प्रश्न आहे की असं जर दबावाखाली कुठली यंत्रणा काम करत असेल तर ती यंत्रणा खुश असेल का? न्यायाधीशांना खरंच आनंद वाटत असेल का की हो, आम्हाला कोणीतरी बिग बॉस सारखं वरनं सांगतं आणि त्याप्रमाणे आम्ही आदेश देतो किंवा त्यांच्या विरोधात आदेश देऊ शकत नाही? तर हे सुखद नाही, म्हणजे ह्या यंत्रणा देखील सुखद नाहीत. आता ED, CBI, UPSC officers, IPS officers, हे IAS, IPS हे सगळे लाचारासारखे रोबोसारखे आदेश दिले की त्याप्रमाणे काम करतात आणि हे करू नका म्हटलं की करत नाहीत. म्हणजे लोकांची घरं पाडणे, हे काय ते आनंदाने करत नाहीत, त्यांना देखील हे आवडत नाही. हे IAS IPS जाऊन विरोधकांना, आता तिस्टा सेटलवाडांना अटक केली, हे IPS Sanjeev Bhatt यांना अटक करून त्यांना जेल केली. त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना कळतं की ह्यात नेमकं काय झालेलं आहे, पण त्यातला एकही काही बोलत नाही. म्हणजे यांना आनंद आहे का या सगळ्यामध्ये? आपण संविधान पाळत नाही, आपण तत्वाप्रमाणे चालत नाही, आपण भेदभाव करतो आहोत. ईडीच्या लोकांनी तर सगळ्यात जास्त हे भोगलेलं आहे असं माझं मत आहे. त्यांना म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार दिला जातोय. त्यांना कळतंय की हे आपण यांच्या घरी धाडी घातल्या, यांच्या प्रॉपर्टीजला आपण सील केलं आणि आता भाजपात यांचा प्रवेश झाला आणि आपण आता यांच्याविरुद्ध काहीच कारवाई करत नाहीये. जे फक्त भाजपात आलेले नाहीयेत, भाजप विरुद्ध आहेत, त्यांना आपल्याला आदेश दिला जातोय. म्हणजे संजय राऊतांकडे जा. आता मध्यंतरी ते खोतकर म्हणून एक आहेत शिवसेनेचे, त्यांनी तर जाहीर सांगितलं की मला त्रास होतो, माझ्या घरच्यांना त्रास होतो, आणि रडत रडत सांगितलं की हा त्रास अवॉइड करण्यासाठी मी शिंदे गटाला समर्थन देत आहे. तर एवढी उघड उघड त्या ईडीची नाचक्की होते, तर हे UPSCचे ऑफिसर्स आहेत, त्यांची मनस्थिती काय असेल विचार करा. CBIला कोर्ट पोपट म्हणतं, यांना लोक उघडपणे सोशल मीडियावरून, भाषणांमधून यांना जाहीर शिव्या घालतात या अधिकाऱ्यांना, IAS IPS लोकांना. यांची मनस्थिती काय असेल? हे खुश आहेत का? अर्थातच हे खुश नाहीत. म्हणजे सरकारच्या यंत्रणा देखील खुश नाहीत, मीडियावाले खुश आहेत. हे पत्रकार जे इंटरनॅशनल लेवलला काम करणारे आपल्या भारतातले पत्रकार जे इंटरनॅशनली क्वालिफाईड आहेत, जे सरकारच्या विरोधात बोलू पाहत होते, त्यांना सगळ्यांना मीडियामधून बाहेर काढले. आज ते युट्यूब चॅनल चालवत आहेत. रवीश कुमार सोडले तर बाकी कोणी तिथे उरलेला नाही, बाकी सगळे युट्यूब चॅनल चालवतात. तर ही काय चांगली अवस्था आहे मीडियासाठी? पत्रकाराला जातं, त्याला कळतं की अरे इथे अन्याय केला जातोय, पोलीस हे निष्पाप व्यक्तीला मारतायत आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना साथ देत आहेत. हे पत्रकाराला कळतं, पण तो त्याच्या TV चॅनलवर दाखवू शकत नाही, तो त्याच्या पेपरमध्ये लिहू शकत नाही. ही काय आनंदाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी? खुश आहे ते? अजिबात खुश नाहीत. पत्रकार, मीडिया हे देखील खुश नाहीत. मग आता पुढचा जो मुद्दा आहे मित्रांनो, की यंत्रणा खुश नाही, मीडिया खुश नाही, राजकीय पक्ष खुश नाही, नेते खुश नाहीत, मग खुश आहे तरी कोण? तर साधा प्रश्न आहे की हे सगळं कोण करून घेत आहे? तर आपल्याला माहित आहे की हे RSS, Bhajap यांची सत्ता आहे, सगळ्या यंत्रणेवर यांचा कब्जा आहे. मोदी शाह हे सगळे आदेश देतात आणि त्याप्रमाणे हे सगळं चालतं. मग मोदी शाह खुश आहेत का? RSS खुश आहे का? हा खूप मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर साधं आहे. जर एखाद्याचा खरंच अध्यात्मावर किंवा मनाचा ज्याचा अभ्यास आहे, ज्याला मन कळतं, पीस, हॅपीनेस या गोष्टी कळतात, तो लगेच उत्तर देईल की जे लोक एवढा सगळी अनियमितता घडवून आणतायत, एवढी सगळी अस्वस्थता देशामध्ये करून घेतायत, एवढ्या यंत्रणांचा गैरवापर करून घेतायत, असे इतक्या मोठ्या प्रतीच्या फिजिकल ऍक्टिव्हिटी चुकीच्या, अनैतिक घडवून आणणाऱ्या लोकांना आधी मनामध्ये हा सगळा विचार करावा लागतो, हे आधी मनात त्यांना भोगावं लागतं.
आणि मग ते हे सगळं करू शकतात. म्हणजे याचा अर्थ जो बाहेर दुष्कृत्य करतो, जो शील सदाचार भंग करतो, चुकीचे कामं करतो, त्याला मनातून आतून सफर व्हावं लागतं. साधी गोष्ट आहे. आज संजय राऊत म्हणले की मी ऐकणार नाही आणि सोशल मीडियावर सुरू झालं की 40 लोक जे होते हे मेंढ्या बकऱ्यांसारखे पळून गेले. आणि हा संजय राऊत बघा, राजू परुळेकरांचं ट्विट आलंय, ते म्हणतात की एक टिळक आहे, हा ऐकत नाही, जेलमध्ये जातो, आणि हे 40 सावरकर आहेत. म्हणजे इतक्या लेवलला या फुटून गेलेल्या आमदारांना बोललं जात आहे. म्हणजे फुटून गेलेले आता सत्तेमध्ये सामील झालेले आहेत भाजपसमोर. हे खुश आहेत का? नाही. त्यांच्या बहुसंख्य लोकांच्या फॅमिलीतल्या लोकांनाच ते पटलेलं नाही, त्यांना स्वतःलाही पटलेलं नाही. त्या आमदार स्वतः म्हणतात की माझ्यावर इतका इतका दबाव आहे आणि मी सुरक्षित राहण्यासाठी फुटलेलो आहे. हे किती गिल्ट आहे त्यांच्या मनामध्ये. म्हणजे सत्तेमध्ये जाऊन आपल्या स्वपक्षाला फोडून, उद्धव ठाकरेंना खाली खेचून, पक्षामध्ये फूट पाडून तिकडे गेले, परंतु तिकडे ते खुश राहू शकत नाहीत, कारण त्यांचं मन त्यांना खुश राहू देणार नाही. ते बाहेर कितीही दाखवू द्यात, चेहऱ्यावर दिसतं, ते आरोपी असल्याची जी भावना, गिल्ट आहे ते दिसतं. आणि तसंच मोदी शहांचं देखील आहे. तसंच हे जे RSSचे जे चीफ आहेत यांना म्हणू काही पण द्या, त्यांचे चेहरे सांगतात की हे आतून खुश नाही आहेत. कारण तुम्ही जेव्हा इतकं सगळं अनियमित गोष्टी, चुकीच्या गोष्टी करता, तेव्हा तुम्ही आत खुश राहू शकत नाही. हा कर्माचा सिद्धांत आहे, हा भगवद्गीतेमध्ये सांगितलेला सिद्धांत आहे, भगवान बुद्धाने त्याच्या आधी, भगवद्गीतेच्या आधी सांगितलेला सिद्धांत आहे. आणि हा भगवान बुद्धाच्या आधी देखील सिद्धांत होता की मनाचे कर्म, हे वेदांमध्ये लिहिलेलं आहे की मनाचे कर्म हे सर्वोत्तम असतात. त्यामुळे तुम्ही जे फिजिकल ऍक्टिव्हिटी करतात ते मनाच्या कर्मातूनच उत्पन्न होते आणि तुम्ही जेव्हा मनातून नकारात्मक कर्म करता तेव्हा तुम्ही सफर होता, तुम्ही दुःखात जाता. मग अल्टिमेटली काय चाललंय तर लोक सफर होत आहेत, भारतीय नागरिक सफर होतोय, भारतीय लोक दुःखी आहेत. आणि याचं कारण काय, जर आपण आता मी थोडक्यात सांगतो, आपण जर वरून बघितलं तर मग हे संविधान चुकीचं आहे का? तर नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय की संविधान परफेक्ट आहे, फक्त कोण वापरेल त्याच्यावर अवलंबून आहे. चुकीच्या लोकांच्या हातात पडलं तर सगळ्या देशाचं वाटोळं होईल. बाबासाहेब आंबेडकरांनी हे म्हटलं, याला कुठलंही चॅलेंज कोणी करू शकत नाही, कारण त्यांनी परफेक्ट म्हटलेलं आहे की ज्यांनी हे वापरलं, ज्या ज्या उद्देशाने वापरलं तसा या संविधानाचा उपयोग केला जाईल आणि देशात तसे फायदे कळतील. जर आपण म्हणतो माकडाच्या हाती कोलीत, तसं चुकीच्या मानसिकतेच्या लोकांच्या हातात संविधान पडलंय की त्यांनी दुरुपयोग सुरू केला. हे पहिल्यांदा नाही झालंय. 1975 मध्ये देखील अशी मानसिकता दिसली होती. इंदिरा गांधींनी असा दुरुपयोग केला होता आणि त्यांना लोकांनी खाली उतरवलं होतं.
परंतु इंदिरा गांधींनी जेवढा दुरुपयोग केला होता त्याच्या कित्येक पटीने जास्त दुरुपयोग आज इमर्जन्सी नसतानाही केला जातो आहे यंत्रणांचा. अक्षरशः लोकतांत्रिक यंत्रणांचा बलात्कार सुरू आहे सध्याच्या काळामध्ये. ज्यांनी इमर्जन्सी अनुभवली आहे त्यांना हे सगळं माहित आहे, ते सांगतायत आणि आपणही बघतो आहोत. मग काय प्रॉब्लेम आहे? मग लोकशाही यंत्रणेमध्ये काही चुकीचं आहे का? तर अर्थातच नाही. हे लोकांचं राज्य आहे, 21वं शतक आहे, याच्यात राजेशाही असू शकत नाही किंवा धर्मशाही देखील असू शकत नाही. लोकशाही यंत्रणा हीच उत्तम आहे. पण मग प्रॉब्लेम काय आहे? आपण नागरिक म्हणून लोकशाहीसाठी सुटेबल नाही आहेत का? आपली तेवढी लायकी नाही आहे का? तर या मुद्द्यावर आपण विचार केला पाहिजे. कारण आपण 70 वर्षाचे जुने लोकशाही आहोत आणि आपल्याकडे नेहमी दोन प्रकारच्या विचारधारा राहिलेल्या आहेत. बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे की क्रांती आणि प्रतिक्रांती ह्या चालत आलेल्या आहेत आणि हा जो भारत आहे याचा इतिहास हा एक समतावादी बुद्धिझम, बुद्धाची विचारधारा आणि विषमतावादी ब्राह्मण विचारधारा, ब्राह्मणवाद विचारधारा यांचा संघर्षाची ही कहाणी आहे. तर आपण आता हा या दृष्टीने जर विचार केला तर यातले जे दोन गट आहेत, एक ब्राह्मणवादी विचारसरणीतले आणि एक ज्यांकी जे गुलामगिरी ज्यांनी भोगली अशा लोकातले, तर या दोन्ही ग्रुप्समध्ये असे लोक आहेत की जे समतावाद मानतात. म्हणजे ब्राह्मणांमध्ये बहुतेक लोक असे आहेत, भरपूर लोक की ज्यांना समता हवी आहे, ते मानत नाहीत विषमतावादाला, त्यांना संविधान हवं आहे. आणि तसं गुलामगिरी भोगलेले जे आहेत शूद्र अस्पृश्य यांच्यामध्येही आहेत. आणि असाही मोठा लोकांचा भरणा आहे की ज्यांना काही फरक पडत नाही, बघ्याची भूमिका घेतात. असे ब्राह्मणवाद सवर्णांमध्ये देखील आहेत आणि इकडे देखील आहेत. आणि तिसरा जो गट आहे, ह्या जो विद्रोह आहे याला ते मानत नाहीत. ब्राह्मणवादाचे जे समर्थक आहेत त्यांना ब्राह्मणवादच टिकून हवा आहे आणि जे गुलामगिरीतले जे लोक आहेत यांना गुलामगिरीतच ते खुश आहेत. तर अशा सगळ्या प्रकारचे लोकांचं हे मिश्रण आहे आणि हे जे मिश्रण आहे यामुळे आपल्या देशामध्ये कन्फ्युजन तयार झालंय. त्यामुळे आपण पुढे हलत नाहीयेत. आपली गाडी सारखी रिव्हर्समध्ये येते, मग अजून थोडीशी पुढे जाते, पुन्हा कोणीतरी तिला मागे ओढतं, रिव्हर्स गिअरमध्ये टाकतं. तर ही गाडी आपल्याला जर पुढे हलवायची असेल तर आपल्याला हे जे काय आपल्याकडे सवर्ण, अस्पृश्य, शूद्र, हिंदू, मुस्लिम या सगळ्या लोकांमध्ये जे लोक समतावाद, लोकशाही, संविधानाला मानणारे लोक आहेत यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यासाठी आपल्याला एक लॉंग टर्म प्लॅन करावा लागेल. म्हणजे जे काय शाखामध्ये शिबिरं घेतले जातात, समजा RSSची शाखा असेल, काही मुस्लिमांच्या असतील किंवा अजून कुठल्या गटाच्या असतील, या शाखांमध्ये जे विषमतावादी, दुसऱ्यांचा द्वेष करा, आपणच कसे श्रेष्ठ आहोत या प्रकारचं शिकवलं जातं. आपल्याला आता लोकशाही आणि संविधानासाठी शाखा सुरू कराव्या लागतील, त्याचं केडर निर्माण करावं लागेल आणि मॅच्युअर लोकांची संख्या वाढवावी लागेल, तेव्हा ही लोकशाही चांगली चालेल. मग आपण अशा लोकांना मत देऊ की जे निवडून आल्यानंतर ED, CBI, पैसा किंवा एखादं पद, मंत्रीपद याच्यासाठी फुटणार नाही.
ते आपल्या विचारधारेवर, आपल्या कर्तव्यावर ठाम राहतील आणि आपल्या मत विकणार नाहीत, आपल्या मताचा परस्पराचा सौदा करणार नाहीत. अशी परिस्थिती यावी लागेल. म्हणून याच्यासाठी आपल्याला हे केडर निर्माण करावं लागेल. असे केडर अस्तित्वात आहेत. मी काही केडर्स असे अटेंड केलेले आहेत की जे लोकशाहीप्रती, समाजाविषयी आपल्याला याचं नॉलेज देतात. यांची संख्या आपल्याला वाढवावी लागेल. आणि यातलं हे हिंदू मुस्लिम, ब्राह्मण गैरब्राह्मण व मराठा नॉन मराठा हे सगळं सोडावं लागेल. आणि या केडरमध्ये आपल्याला लोकांची संख्या, लोकांना आकर्षित करून ही संख्या वाढवून मग आपल्याला लोकशाही टिकवता येईल, लोकशाही रुजवता येईल, वाढवता येईल. मग कुठलेही आमदार खासदार असे गुवाहाटी आणि सुरत आणि इकडे तिकडे पळून जाणार नाहीत, ते जागेवरच राहतील. जे काय आहे ते प्रामाणिकपणे करतील. काही मोठे निर्णय घ्यायचे असतील तर लोकांना विचारतील आणि नैतिकतेने वागतील. मग आपली लोकशाही टिकेल आणि मग आपण खऱ्या अर्थाने आनंदी व्हायला लागू. आपण जागतिक आनंदाचा जो इंडेक्स आहे, हॅपीनेस इंडेक्स, याच्यामध्ये अगदी बॉटमला आहोत. याचं कारणच हे आहे की आपण कन्फ्युज्ड आहोत. आपला मतदार नागरिक हा कन्फ्युज्ड आहे, गोंधळलेला आहे. हा गोंधळ कमी करून आपल्याला जागृत व्हावं लागेल. मग हे सगळं चांगलं होईल आपल्यासाठी. मग खऱ्या अर्थाने अच्छे दिन येतील. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.